முழு ஜனால ஆயிரம் உங்களுக்கு जी माझ्या परवा देऊन तुम्ही गावाची जाणून दिली की तुम्ही काय केलं अंधरमावा करता काय केलं गावागावात बहजत केली गावाच्या लोकांच्या जमिनी गावाच्या काय केलं आज मला तुम्हाला विचारायचं मी मी पाच वाजता हात काढला कुणाचे कोट्या काढले कुणाच्या पैसे बनवला तुला आईचा विश्वासघात केला आणि पहिल्या दिवशी उद्घाटन जे परवा दिवशी एवढे रुग्णालय करत होते मला त्या करायचे जे तुम्ही गॉल करायला हाय होते मला चर्न करायचे नाट्य बदलत होते ज्यांना असं वाटत आम्ही मुंबई टाकलं आहे मला त्याला विचारायचे राजे तुमचा पोलीस नव्हता विचार काय तुम्ही तुम्ही मला का समजून घेणार तुम्हाला तुम्हाला कोणत्या आणि मी घेण्यात आले

कि जारेते विश्व हावर कि नको कि वो बातें निकाला चाहिए कि लोग उनका भड़के जिनका डाला के बीच नहीं गांव आसा काले दिन डाला बोला चावदा जवन की छोटो की लोग ट्रैक्टर को पूरा विश्व ला जानतो और आज दूसरा काका यहां पर करतो यहां वाले गाठे याद दे तुमच्या आश्रहावर तितकरा थांबवतो जे तुम्ही वापरला या वापरताय आणि तुम्ही कुटुंबावर तुम्ही आला कुटुंब माणसं तुम्ही का वापरले या लोकांनी तुमचं नाही जी माणसं तुम्हाला तुम्ही वाटतात जी माणसं तुम्हाला समजत नाही

तुमच्या घराच्या आय बहिणीने तरी विचारा आणि जर त्यांनी तुम्हाला विचारलं किंवा आम्हाला काय खरं खरं तुम्ही काय म्हणून कॉलेजकडे योजना प्रयत्न केला ज्या ह्या भूमी कधी जो सं